नमस्कार, मी जुई आणि आपण आज पुन्हा एकदा भेटतो आहोत जुईज किचन अँड हॅक्समध्ये. आणि आज एक नाविन्यपूर्ण तुम्हाला एक पदार्थ सांगणार आहे, तो म्हणजे माश्याच्या अंड्यांची भूर्जी. आपण अंड्यांची भूर्जी ही साधारण बघितली असते, पण आज मी माशांच्या अंड्याची भूर्जी दाखवणार दाखवणार आहे तुम्हाला. आणि हे मी दोन लोब्स आणलेले आहेत. त्या माशेवाल्याने मला पूर्णच्या पूर्ण ती दिली, त्यामुळे ती अर्धा किलो होती असे. आणि ही फ्रीजमध्ये ठेवली मुळे लालसर झाली आहे, नाही तर गुलाबी होती. तर याचा हा पापुद्रा काढून घ्यावा, वरती एक जरा कठीणसा पापुद्रा असतो, तर त्याचं ते पातळ आवरण काढून घ्यावं. आता ही जरा जास्तच आहे, त्यामुळे मी तुम्हाला दोन पदार्थ लागोपाठ करून दाखवणार आहे, एकानंतर एक. सो हे हे बघा, आता मी ह्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. एकाचे आपण भजे करणार आहोत आणि एकाची गाभोळी करणार आहोत. सो हा कांदा बराचसा चिरून घेतलेला आहे मी, चिरून म्हणजे चॉप करून घेतलेला आहे कांदा, आणि त्याच्याबरोबर मिरची हे सोबतच चॉप केलं आहे. आणि हे थोडंसं आलं लसूण आहे. तर आता आपण प्रोसिजरला सुरुवात करूया. हे बघा, कढई ठेवली आणि याच्यावरती भरपूरसं मी तेल टाकते आहे आणि ते ते पसरवून घ्यायचं तेल असं आपल्या उलथण्यानी वगैरे. हे बघा, कारण जशी प्रोसिजर आपल्या साध्या जनरल अंड्यांची असते तसंच असतं की ते टाकल्या टाकल्या खाली चिपकायला लागतात. सो हे बघा, आता मी कांदा आणि मिरची या तेलामध्ये टाकते आहे, ती परतते आहे. आणि आता आपण याच्यामध्ये आलं लसूण टाकूया. हे माशाचे अंडे अत्यंत पौष्टिक आणि अत्यंत भरपूर मिनरल्स आणि सगळ्या गोष्टीमध्ये हाय असतात प्रोटीन्सचं, तर त्यामुळे अवश्य खावेत. कुठल्याही कमजोरी किंवा डिफिशियन्सीज वगैरे राहत नाही, केसांच्या डोळ्यांच्या समस्या वगैरे. याच्यामध्ये तिखट, हळद, मीठ वगैरे मी टाकून घेतलं आहे. आता ही गाभोळी टाकते आहे मी सोडवून घेतलेली. याच्यात आपण पाणी टाकतो आहोत. आता हा ही प्रोसिजर तुम्ही बघितली नसेल, पाणी टाकतो आहोत कारण आपल्या जनरली अंड्यांमध्ये आपण पाणी बिणी टाकत नाही, पण याच्यामध्ये टाकावं लागतं, नाही तर खूप ड्राय होऊन जातं हे. सो हे ड्राय होऊ नये म्हणून याच्यामध्ये पाणी टाकावं लागतं. आणि ते एक दोनदा हे बघा, आता आता हे खाली चिपकत आहे ना, सो हे कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे. याची हीच गंमत आहे की याला थोडंसं पाणी लागतं आणि पाणी टाकावं लागतं. आणि हे शिजेपर्यंत असंच आपण जनरल जेव्हा अंड्यांची भुर्जी करतो तेव्हाही असंच होतं की हे शिजेपर्यंत ते काही सुटत नाही आणि सारखं कढईला चिपकतं. सो इथे पण असंच करायचं आहे. आणि याच्यामध्ये खूप मसाले वगैरे टाकायचे नाही आहेत, आणि जर तुम्ही टाकत असाल तर तुमच्या पद्धतीने करा, मी हे अशी माझ्या पद्धतीने करते. बघा, हे मी याच्यात आणखीन ड्राय होऊ नये म्हणून थोडंसं आणखीन पाणी टाकून घेते आहे. या पद्धतीने ही छान होते मऊसर, नाही तर अत्यंत रखरखीत आणि ड्राय होते गा भुर्जी गाभोळीची.
सो या पद्धतीने करावी. काही रेसिपीजमध्ये काही गृहिणी वगैरे नुसते लोब्स आणले की ते शिजवून घेतात तसेच्या तसे आणि मग ते लोब्सच असतात लांबच्या लांब काकडीसारखे. मग त्याच्या वड्या वगैरे करून आणि त्याचे मसाला वगैरे मध्ये परतण्याची आपली आपली त्यांची त्यांची रेसिपी आहे, म्हणजे अशी आहे रेसिपी. पण मी ही भुर्जी अशी करते, माझ्याकडे आवडते अशी. कोथिंबीरही टाकायची आहे भरपूर, पण आता उन्हाळा असल्यामुळे कोथिंबीर अवेलेबल होत नाही आहे भरपूर प्रमाणावरती. छान ताजी मस्त आहे ती, पण मोठीच्या मोठी जरड वगैरे अशी आहे काहीतरी. हे बघा आता हे सुटत आलं आहे की नाही, बघा ही सुटायला लागली आहे, खाली चिपकत नाही आहे आता. म्हणजे आता ही हळूहळू होत आली आहे. आता पाणी टाकण्याची काही फारशी गरज नाही आहे, पण तरी पण आपल्याला ही खालून सोडवून घ्यायची आहे. जशी तुम्ही अंड्यांची भुर्जी करता तशीच तुम्ही त्या पद्धतीनेच अंड्याची भुर्जी केली तरी चालेल, फक्त यात खूप मसाला वगैरे टाकू नका. हां, तिखट मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, आणखीन मिरच्या वगैरे. बघा ही आता पूर्ण सुटलेली आहे. याच्यावर थोडंसं आपण झाकण थोडासा वेळ टाकूया. बाकी ही अशीच ह्याच टेस्टनी छान लागते अतिशय, पोळीबरोबर वगैरे खायला मस्त लागते. दुसरे काही पदार्थ याच्याबरोबर नाही जरी बनवले तरी जेवण होऊन जातं, आणि नाही तर जेवणात हा पदार्थ बनवला तरी चालतो. जेव्हा माशाचं जेवण असेल आपलं त्यावेळेला हा पदार्थ बनवला तर चालतो. थोडंसं याला होऊ देऊया. बघा तेल पण याचं सुटायला लागलेलं आहे. आता मात्र सगळं पूर्णपणे ही सुटली आहे खालून, म्हणजे झाली आहे. हे बघा काहीही अजिबात चिपकत नाही आहे. ही ही जर नुसतीच तव्यावर टाकली ना तर खूप तडतड तडतड इकडे तिकडे ती उडते. हे बारीक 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 अंडी अशी खसखशीसारखी सगळी दूर उडायला लागतात, त्यामुळे ही प्रोसिजर करायची. आणि शिवाय ते नुसतं तव्यावर टाकलं तर ड्राय पण खूप होतं. आता मी जरा झाकण टाकते याच्यावरती आणि होऊ देऊया आपण बारीक गॅस करून. बघा खाली खालून तेल सुटलंय आणि ही ओलसरही आहे छानशी. सो चला पटापट सबस्क्राईब करा प्लीज रेसिपीला, आवडली असेल रेसिपी तर, म्हणजे छान छान आणखीन आणखीन मी रेसिपीज तुमच्याकडे तुमच्यापर्यंत आणत जाईन. हे बघा याच्यावर झाकण मी आता टाकते आहे आणि आपण एका डिशमध्ये काढून घेतो आहोत आणि लगेच जेवायला बसायचं आहे. मस्त एक छानशी पोळी घ्यायची आणि सुतायचं. So bye.